आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण केंद्र सरकारची नवी आयकर बाबत अधिसूचना जाहीर झालेली आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आयकर विभागाने दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पॅन आधार लिंक दोन हजार पंचवीस संदर्भात अधिसूचना प्रसिद्ध केली असून ती अनेक का करदात्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वी आधारासाठी अर्ज केलेल्या आणि त्या अर्जावरून पॅन कार्ड मिळवलेल्या व्यक्तींनी आपला आधार क्रमांक अनिवार्यपणे आयकर विभागाला कळवणे आवश्यक आहे. ही माहिती न दिल्यास तुमचं पॅन कार्ड अवैध ठरू शकते. यासाठी अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. ह्या लेखात आपण ही अधिसूचना सविस्तर समजून घेणार आहोत. तसेच पॅन आधार लिंक दोन हजार पंचवीस कसे करावे आणि check PAN Aadhaar link status याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. Tablet table of contents. PAN Aadhaar link दोन हजार पंचवीस काय आहे? ही आधी नवीन अधिसूचना कोणासाठी आहे? ही अधिसूचना काय होईल जर आधार क्रमांक दिला नाही? काय करावे लागेल? ह्यामुळे काय फायदे होतील? पॅन आधार लिंक दोन हजार पंचवीस कसे करावे? पॅन आणि आधार लिंक करण्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. Check Aadhaar PAN link status. PAN Aadhaar link दोन हजार पंचवीस काय आहे? ही नवीन अधिसूचना दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. अधिसूचना क्रमांक पंचवीस दोन हजार पंचवीस आणि सव्वीस दोन हजार पंचवीस. जारी करते प्रत्यक्ष कर विभाग, सी बी डी टी, वित्त मंत्रालय, भारत सरकार. भारत सरकारने आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टमधील कलम एकशे एकोणचाळीस ए ए दो दोन ए अंतर्गत एक नवी अधिसूचना काढली आहे. यामध्ये असे स्पष्ट करण्यात आले आहे की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वी आधारासाठी अर्ज केलेल्या व्यक्तींना जर त्याच आधार अर्जातील नामांकन I D, enrolment I डीच्या आधार पॅन कार्ड मिळाले असेल तर त्या व्यक्तीने आपला आधार क्रमांक आयकर विभागाला अनिवार्यपणे कळवणे गरजेचे आहे. कोणासाठी आहे ही अधिसूचना? ही सूचना खालील व्यक्तींना लागू आहे ज्यांना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आधी आधारासाठी अर्ज केला होता, ज्यांना त्या आधार अर्जातील नामांकन I D, A I डीच्या आधारावर पॅन परमनंट अकाउंट नंबर मिळाले आहे. काय होईल आधार क्रमांक दिला नाही? आयकर विभागानुसार जर एखाद्या पात्र व्यक्तीने वरील कालावधीमध्ये आधार क्रमांक विभागाला कळवला नाही तर संबंधित व्यक्तींचा पॅन क्रमांक अवैध घोषित होऊ शकतो. त्यामुळे आयकर विवरणपत्र, I T R भरणे, व्यव बँक व्यवहार, आर्थिक व्यवहारामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. काय करावे लागेल? अशा व्यक्तींना व्यक्तींना आपला आधार क्रमांक खालीलपैकी कोणाला कळवावा लागेल. प्रमुख आयकर महासंचालक प्रणाली. आयकर महासंचालक प्रणाली ह्या अधिकाऱ्यांनी अधिकृत केलेल्या व्यक्ती, संस्था अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही कामासाठी अंतिम मुदत आहे. यामुळे काय फायदे होतील? आधार आणि पॅन लिंक झाल्यामुळे ओळख सुनिश्चित होते व कर प्रक्रियेत पारदर्शकता येते, फसवणूक टाळता येते, सरकारी यंत्रणाची अचूक माहिती गोळा करण्यास मदत होते. अधिक माहितीसाठी अधि अधिसूचना वाचा. पॅन आधार लिंक दोन हजार पंचवीस कसे करावे? भारत सरकारच्या नवीन आध अधिसूचनेनुसार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वी आधारासाठी अर्ज केलेल्या आणि त्या अर्जातील नामांकन आय डीवरून पॅन कार्ड मिळवलेल्या व्यक्तींनी आपला आधार क्रमांक आयकर विभागाला कळवणे बंधनकारक आहे. खाली दिलेल्या प्रक्रिया वापरून तुम्ही पॅन आधार लिंक दोन हजार पंचवीस जोडणी करू शकता. पॅन आणि आधार लिंक करण्यासाठी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया पाहूया. स्टेप नंबर एक, अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. एच टी टी प्रमाण W W income tax dot government dot in ह्या संकेतस्थळावर भेट द्या. स्टेप नंबर दोन, लिंक आधार पर्याय निवडा. मुख्य पानावर तुम्हाला लिंक आधार असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. स्टेप तीन, आपली माहिती भरा. पॅन क्रमांक टाका, आधार क्रमांक टाका, पूर्ण नाव आधारप्रमाणे टाका, जन्मतारीख टाका, मोबाईल नंबर टाका आधार लिंक असलेला. स्टेप ओ टी पीद्वारे सत्यापन. आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबरवर ओ टी पी, तो ओ टी पी एंटर करून व्हॅलिडेट करा. स्टेप पाच, यशस्वी जोडणीची पुष्टी करा. सर्व माहिती बरोबर भरल्यास तुम्हाला सक्सेसफुल लिंक्ड असा मेसेज दिसेल. Check Aadhaar PAN link status. तुम्ही चेक आधार लिंक स्टॅटस ह्या पर्यायावर क्लिक करून लिंक स्थिती तपासू शकता. अशा प्रकारे ह्या लेखात आपण आयकर विभागाने तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला पॅन आधार लिंक दोन हजार पंचवीस संदर्भातील अधिसूचनेचे महत्त्व समजावून घेतले. या अधिसूचनेनुसार काही विशिष्ट नागरिकांसाठी आधार क्रमांक आयकर विभागाला कळवणे अनिवार्य आहे. तसेच आपण पॅन आणि आधार कसे लिंक करायचे आहे त्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आणि लिंक लिंकिंगची स्थिती स्टॅटस अशी क कशी वा तपासायची याबद्दल सविस्तर मार्गदर्शन पाहिले. ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक असून अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. यामुळे तुम्ही आर्थिक व्यवहारामध्ये अडथळे टाळू शकता आणि तुमचं पॅन वैध राहील. अधिक माहितीसाठी आयकर विभागाच्या एच टी प्रमाण W W dot income tax dot government dot in ह्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या.